नमस्कार, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज यांचा नाश्ता वगैरे चालू चालू आहे आणि आज घरी कोण आलेला आहे ते मी तुम्हाला दाखवते. हां, हे बघा.
गुड मॉर्निंग ऑल. आता सध्या आमचा नाश्ता सुरू आहे. तिकडे इडली सांबार सोडून मैत्रिणीचा आम्ही पोहे खायला आलेलो आहे.
हां.
मी नितेशाचा क्लासमेट आहे महेश चाटे. सध्या ट्रेनिंग असल्यामुळं तिच्याकडं नागपूरला आलेलो आहे.
इथं नागपूरला आलेला आहे. हां, आणि ती बघा श्राऊ, तिचा पण नाश्ता चालू आहे.
सॉरी.
<laughs> हे बघा, हा आहे महेश चाटे आणि क्लासमेट माझा. आणि आमची तब्बल 20 वर्षांनी भेट झालेली आहे. सातवीला असताना तो गेलेला होता, त्यानंतर डायरेक्ट आता जॉबला लागल्यानंतर भेट झाली त्याची. मग काय चाललंय बाकी तुझं?
काय नाही.
हा हा, बघा, हा ना आमचा कोण होता?
मॉनिटर.
मॉनिटर होता. आणि मॉनिटर असल्यामुळं ना हे काय करायचे, आमचे नावं लिहायचे. त्यामुळं आम्ही याला खूप चिडवायचो, सगळ्याच मुली बरं का. पण असं झालं की त्याला चिडवायचं म्हणून माझं पण सरनेम आता तेच आहे. हो ना?
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ भूतरी.
हा, पण नाही, हा, पण हे मुलं पण खूप आगाऊ होते की थोडस जरी बोललं ना तरी आमचं नाव लिहायचे आणि मग सरांकडून आम्हाला मार पण बसवायचे.
तुझं नाव बोलल्यामुळे लिहित नव्हतो मी.
हा,
तुम्ही
वरती कॅमेरा कटायला.
बोल.
तुम्ही काय गावाकडून येताना चिंचा घेऊन येणार, बोरं घेऊन येणार आणि ते खाऊन सगळे त्याच्या आठवड्या वगैरे वर्गामध्ये टाकणार, त्यामुळे नाव लिहित होतो.
नाही रे, नाही नाही, यामध्ये माझा नंबर नव्हता.
नाही, आता होते ग्रुपच होतं, गँग होती तुमची अशी पूर्ण.
नाही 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 नाही, आम्ही खूप शांत ह्याच्यातले होतो.
नाही, शांत होता.
हा, पण खायचं नाही का?
खायच्या बाबतीत थोडंसं अपडेट होतात आणि एकटे एकट्याच खायचे ना, बाकीच्यांना शेअर केलं असतं तर नाव नसतं लिहिलं.
मग तसं तसं म्हणायचं ना की शेअर करा बाबा, आम्हाला पण द्या बोरं वगैरे, तर आम्ही दिले असते. नाव कशाला लिहायचे, मार कशाला बसवायचं आम्हाला? <laughs> बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, आता झालेल्या गोष्टी त्या, त्याबद्दल आता आम्ही काही करू शकत नाही.
<laughs> आणि हे बघा, इकडे बघा, नाश्ता चालू आहे.
नमस्कार, नाश्त्यामध्ये व्यस्त आहे मी आज, कारण आज हा वेळ बी झालेली आहे, ऑफिसला जायचं आहे.
भूक लागली, वेळ झालाय, लेट झालाय.
आणि आपल्या घरी कसं गेस्ट पण आलेले, तुम्हाला सांगितलेलं आता. बऱ्याच वर्षानंतर आता हे म्हणजे शाळेचे जे मित्रमैत्रिणी आहेत ते आज या ठिकाणी भेटलेले आहेत, नाही का.
हम्म.
म्हणजे आणि योगायोग पण असा आहे की भेटले तरी कुठे कधी कुठं, तर नागपूरला, नाही का.
हो,
गावाकडं तर असून सुद्धा भेट नाही झालेली यांची. म्हणजे नागपूरला न भूतो न भविष्य, यांना कधी वाटले नसेल की आपण या ठिकाणी भेटू, नाही का.
विसरलोच होतो आम्ही, खरंच खरंच विसरलो.
हां, म्हणजे एक साधारणतः 1.5 एक वर्षाआधी यांचं गेट टुगेदर झालेलं होतं, त्यावेळेस काहीतरी फोन वगैरे झाला होता यांचा.
हम्म.
आणि त्यानंतरच म्हणजे इतक्या वर्षानंतर कॉन्टॅक्टमध्ये राहिले हे. आणि योगायोगानं मी ज्या डिपार्टमेंटला आहे त्याच डिपार्टमेंटला <laughs> यांच्या फ्रेंडची पण नाही का अपॉइंटमेंट झालेली आहे आणि आता काही दिवसापूर्वीच अपॉइंटमेंट झालेली असल्यामुळे त्यांचं ट्रेनिंग पण आहे.
तो पण लागलेला आहे. हा हा.
ट्रेनिंग योगायोगानं आमच्याच इन्स्टिट्यूटमध्ये लागलेलं आहे.
आणि महत्वाची गोष्ट, हे कोण आहेत माहितीये का? त्याचे सर आहेत ट्रेनिंग मध्ये. हा.
भाऊकी आम्ही चाटे चाटे.
हां.
हा, भावकी होत भावकी.
<laughs> तर असा योग घडून आलेला नाही का आज आणि मग आज स्पेशल त्यांना आम्ही घरी नाश्त्याला बोलवलेला आहे.
हो.
मस्तपैकी नाश्ता सुरू आहे आणि नाश्ता झाल्यानंतर आता मग ऑफिसला जायचं आहे मित्रांनो. तर चला मग आता सगळी ओळख झालेली आहे तुम्हाला आणि भेटू मग आपण थोड्या वेळानंतर नंतर.